नमस्कार, Nitu's Corner मध्ये आपलं स्वागत आहे. डिनरसाठी एक मस्त झटपट होणारी पोटभरीची आणि पूर्ण पोषण देणारी रेसिपी पाहूया. तुम्ही वेट लॉससाठी जर डाएट करत असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी नक्कीच एक उत्तम पर्याय होऊ शकते. एक मूठ पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अगदी छान बारीक चिरून घ्यायची आहे. मध्यम आकाराचा एक टोमॅटो आणि हिरवी मिरची, तिला फक्त मध्ये चिरा द्यायचा आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटानुसार किंवा तुमच्या आवडीनुसार या कमी जास्त तुम्ही करू शकता. एका छोट्या खलबत्त्यामध्ये इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यासोबतच एक चमचाभर धने घ्यायचे आहेत. धने यामध्ये कुटल्याने याची टेस्ट खूप छान लागते. आलं लसणाची पेस्ट जर आधीच केलेली असेल तर तुम्ही आलं लसणाची पेस्ट आणि धना पावडर असं देखील वापरू शकता, किंवा काही वेळा आपल्या घरात असे साबूत धने उपलब्ध नसतात तर त्यावेळी देखील तुम्ही धना पावडर वापरू शकता. पण असं आलं लसूण आणि धने एकत्र ठेचल्याने ते खूप छान लागतात. याच वाटणात तुम्ही आवडत असेल तर मिरची देखील ठेचून घेऊ शकता, म्हणजे मस्त आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा आपण फोडणीसाठी वापरू शकतो. परंतु या रेसिपीमध्ये मी अखंड मिरच्या ठेवणं पसंत करते, कारण जर काहींना मिरची चालत नसेल तर ती त्यांना बाजूला काढून टाकता येते. तर आता इथे आपण पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये तेल आणि तूप घेणार आहोत. एक चमचा तेल आणि एक चमचा तूप इथे घेत आहे. तेल आणि तूप घेण्याचं कारण म्हणजे फक्त तूप वापरलं तर ते तूप करपलं जातं, त्यामुळे फोडणीमध्ये फक्त तुपाचा वापर कधीही करू नका. तेल आणि तूप मिक्स केल्यामुळे तुपाची फोडणी देखील छान बसते आणि तूप करपलं जात नाही. तर आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे आहेत. नेहमीचं जिरी मोहरी या फोडणीसोबतच वेगळे थोडे मसाले आपण वापरले तर याची टेस्टही छान येते आणि त्या मसाल्यांपासून पण काही हेल्थ बेनिफिट्स आपल्याला मिळत असतात, ते देखील मिळतात. खडे गरम मसाले, त्यासोबत हिरव्या मिरच्या आणि हे आलं लसूण व धन्याचं वाटण छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला पालक आणि टोमॅटो आपल्याला टाकून थोडं परतून घ्यायचं आहे. पालकसोबत तुम्ही आणखी काही आवडीच्या भाज्या देखील यामध्ये मिक्स करू शकता. काही पालेभाज्या देखील टाकू शकता. आंबट चुका किंवा मेथी, कांद्याची पात असं देखील यामध्ये वापरू शकतो. मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूर डाळ अशा डाळी वापरून आपण प्रोटीन याच्यामध्ये ॲड करू शकतो. किंवा एखादी फळभाजी म्हणजे भोपळा, बटाटा, त्यानंतर तोंडली जी आपण मसाले भातामध्ये देखील वापरतो, अशा काही भाज्या देखील याच्यामध्ये ॲड करू शकतो. त्यामुळे आपलं जेवण हे अगदी onepotmeal होऊ शकतं. एकाच वाटी किंवा एका बाऊलमध्ये संपूर्ण पोषण आणि पोट देखील छान भरतं. वेट लॉस करणाऱ्यांसाठी किंवा एकटं राहणाऱ्यांसाठी पूर्ण स्वयंपाकाचा घाट न घालता असं काही छान एकाच डिशमध्ये पोट भरीचं आणि पूर्ण पोषण मिळणारं केलं तर ते करायला आणि खायला देखील मजा येते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता यामध्ये आपल्याला हळद, मीठ आणि तिखट टाकायचं आहे. आपण मिरच्या टाकलेल्या आहेत पण तरी देखील अर्धा ते एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे.
लहान मुलं खाणार असतील तर हे तुम्ही स्किप देखील करू शकता. बॅलन्स्ड चवीसाठी आपण हे टाकत आहोत. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकलेले आहेत. तांदूळ दहा ते पंधरा मिनिटांपूर्वी धुवून पाण्यामध्ये ठेवलेले होते आणि आता हे तांदूळ यामध्ये टाकून आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून ठेवल्यामुळे त्याच्यातील स्टार्चची मात्रा कमी होते, तांदूळ छान मोकळा होतो, म्हणजे आपला भातही पर्यायाने छान मोकळा होतो आणि चविष्ट देखील होतो. यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. म्हणजे जरी हा भात आपण पातेल्यात शिजवत असलो तरी त्या मानाने तो अगदी लवकर शिजला जातो. शिवाय तांदूळ आपण दहा पंधरा मिनिटे पाण्यामध्ये सोक करत ठेवला होता, त्यामुळे देखील तो फार लवकर शिजतो. तर इथे गरम पाणी मी याच्यामध्ये टाकत आहे. गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे मस्त शिजून द्यायचं आहे. जेव्हा आपण पातेल्यामध्ये भात करत असतो त्यावेळी वेळ लागतो, पण पातेल्यातला भात हा नेहमीच चांगला सांगितला जातो. कुकरमधील भातामुळे किंवा कुकरमध्ये शिजवलेल्या डाळींमुळे गॅसची समस्या निर्माण होते, हे तुम्हाला माहीत असेलच. तर असं पातेल्यामध्ये भात करायला सुरुवात करा, त्याने वजनावर देखील नियंत्रण राहतं. आता मसाले भातामध्ये आपण त्याचं स्टार्च काढू शकत नाही, म्हणून आधीच तो थोडा वेळ पाण्यात भिजत ठेवायचा, म्हणजे आपल्या तांदळातील स्टार्चचं प्रमाण कमी झालेलं असतं. पातेल्यामध्ये भात शिजवत असाल तर आणखी एक काळजी घ्यायची, ती म्हणजे त्यावर लगेच झाकण ठेवायचं नाही. पाण्याला छान एक दोन उकळ्या येऊन द्यायच्या, म्हणजे भात अर्धा अधिक शिजला जातो, पाण्याचं प्रमाण त्यातलं कमी होतं. त्यानंतर आपण गॅस अगदी कमी करून झाकण ठेवून शिजवू शकतो.
पालक तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये आहारात घेतलात तरी त्याचे बेनिफिट्स आपल्याला नक्कीच मिळतात. पालक सूप करा, पालकची भाजी करा किंवा असा पालक भात करा. पालक भात हा पर्याय त्या मानाने खूप सहज, सोपा आणि हेल्दी आहे. तर करायला सोपा आणि खायला हेल्दी व टेस्टी असणारा हा पालक भात एकदा नक्की करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या झटपट होणाऱ्या पण टेस्टी रेसिपीजसाठी Nitu's Corner ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान हेल्दी व टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.